अशोक चव्हाण म्हणेल ते ऐकणारी माणसं आणा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्ही म्हणताच ना साहेब तुमच्याकडे बघितलं मतदान दिलं, तुम्ही म्हणता नंतर साहेब आम्हाला काय माहिती, तुम्ही सांगितलं अमुक धोंड्याला मत दे, आम्ही तिला धोंड्याला मतदान दिलं, आता ते माणूस ऐकत नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे, माझं ऐकणाऱ्या माणसाला निवडून द्या, तुमचा गॅरंटर म्हणून अशोक चव्हाण आहे, चिंता करू नका. गॅरंटर माहिती आहे ना, गॅरंटी कशी असते ती? बँकेमध्ये कर्ज काढलं आणि बँकेचे हप्ते भरले नाही तर नोटीस कोणाला जाते? गॅरंटरला. तसं मी तुमचा गॅरंटर आहे, कोणी फेल झालं तर नोटीस मला पाठवा, जिम्मेदारी मी घेतो, तुम्ही चिंता करायची गरज नाही. मला खात्री आहे तुम्हाला असा उमेदवार देऊ की ज्याची गॅरंटी मी घेतल्यानंतर मला नोटीस तुमची येणार नाही, असाच उमेदवार तुम्हाला देऊ.